प परेश शेठ असं पण बोलत होते की तुम्ही व्हिडिओ कॉल करून बघा बैलाची तब्येत बरोबर आहे की नाही, नाही तर तुम्हाला हे नसेल तर मी शरद हाकलतो. पण अं, महेश शेठ आणि परेश शेठ यांच्या दोघांमध्ये बोलणं झालं आणि आम्ही आमच्या संमतीने ती शर्यत कॅन्सल केलेली आहे.
मित्रांनो, स्वागत आहे तुमचा. अ, नक्कीच अ, आज एक प्रेक्षणीय लढत होती. अ, नक्कीच अ, तुम्हाला माहिती आहे गरुड्या वर्सेस वरदान, अ, चार गोंड्यांवर ही शर्यत होती आणि नक्कीच ही शर्यत कॅन्सल झालेली आहे. जस्ट आता मिनी यांची बाहेर घेणार आहे अ, गरुड्यावाल्यांची, अ, आपले महेश शेठ पाटील ताडाळी भिवंडी आणि धीरज मुकादम हे दोन गरुड्याचे मालक आणि सर्व त्यांची टीम असते गरुड्याच्या सोबत. आणि जस्ट आता अड्ड्यामध्ये आलं आहे गरुड्या आणि बघूया आपण आज ही शर्यत कशामुळे कॅन्सल झाली आहे, तर त्या शर्यतीचं नक्कीच काय कारण आहे तो बघू. आणि मी व्हिडिओ लवकर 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 तुमच्यावर पोहोचवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून प्रत्येकाला एक या असतं उत्सुकता असते की आज ही शर्यत आम्हाला कधी बघायला भेटेल, पण ती शर्यत झालेली आहे कॅन्सल. त्याचीच माहिती म्हणून हा व्हिडिओ बनवतो मी. तर व्हिडिओ हा भरपूर शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून सुद्धा ठेवा. अ, मित्रांनो, आजच्या मैदानाचा हिरो गरुड्या आलेला आहे, पण ही शर्यत कॅन्सल झालेली आहे काही कारणास्तव, त्याच्यामुळे आज ही शर्यत नसणार आहे. पण जोडी आलेली आहे गरुड्या आणि गरुड्याच्या जो बरोबर पडणार होता अ, सोन्या, नाशिक एक्सप्रेस सोन्या, तो सुद्धा आलेला आहे. आणि बघू शकता मित्रांनो, आजच्या या मैदानाचा हा एक हिरो होता आणि नाशिकचा सोन्या, नाशिकचा पब्लिकचा एक पब्लिक भितर आपला गरुड्या, त्याच्यासोबत आज सोन्या सुद्धा असणार होता ही जोडी. आणि काही कारणास्तव शर्यत कॅन्सल झाली, तीच आता माहिती घेऊ आपण पूर्ण. दादा नमस्कार.
नमस्कार.
ए, दादा, आज ना या ओल्याच्या फाटीमध्ये एक प्रेक्षणीय लढत होती, ए, गरुड्या वर्सेस वरदान, आणि ही शर्यत काही कारणास्तव कॅन्सल झाली, थोडीशी माहिती द्या ना आम्हाला.
आता बैल घेत येत असताना गाडीत असताना महेश शेठनं फोन आला होता परेश शेठचा की शेठ माझा बैल बिमार आहे, त्याच्यामुळे काय करायचं. तर आम्ही महेश शेठ आम्ही काय बोललो नाही आणि प परेश शेठ असं पण बोलत होते की तुम्ही व्हिडिओ कॉल करून बघा बैलाची तब्येत बरोबर आहे की नाही, नाही तर तुम्हाला हे नसेल तर मी शरद हाकलतो. पण अं, महेश शेठ आणि परेश शेठ यांच्या दोघांमध्ये बोलणं झालं आणि आम्ही आमच्या संमतीने ती शर्यत कॅन्सल केलेली आहे. कारण की आज अं, त्यांचा पण नंदी आहे आणि आमचा पण नंदी आहे, त्यांच्या बैलाला त्रास व्हायला नको, उलट तो लवकरात लवकर बरा व्हावा अशी माझी महादेवाच्या प्रार्थना आहे. आणि आम्ही दोघांनी सहमताने शर्यती कॅन्सल केलेली आहे.
आणि नक्कीच याच्या पुढे ही शर्यत बघायला भेटेल का आपल्याला?
हो, याच्या पुढे नक्की जेव्हा आता परेश शेठचा बैल चांगला होईल तेव्हा आम्ही शर्यत खेळू.
आणि ना आज आपल्या गरुड्याच्या पायऱ्यामध्ये नाशिक एक्सप्रेस सोन्या होता, त्याच्याबद्दल काय सांगाल?
नाशिक एक्सप्रेस सोन्या हा अतिशय चांगला बैल आहे त्याची आणि गरुड्याची शर्यत झालेली, पण तेव्हा तो हारला जरी असला तरी तो खूप चांगला पळालेला होता आणि त्याच्या आम्ही शर्यती रेस वगैरे बघितलेले आहेत. आणि त्यांचे मालक आहेत ते बापू पोरगावकर, ते महेश शेठचे पण चांगले मित्र आहेत. त्याच्यामुळे आम्ही त्यांना फोन केला त्यांचं, तर ते बोलले शेठ मला मुंबईला बैल पळवायचा आहे. मग आमचा पहिरा झाला आणि आज आम्ही बैल पळवायला आलेलो आहे. त्यांचे भाऊ आलेले आहेत आता, ते थोडे बाहेर आहेत कामानिमित्त.
गरुड्या आणि सोन्या पहिल्यांदाच पळणार होता इथं बिंजोरमध्ये.
हो हो पळणार होतं, आता पळतील ना, आता आम्ही काहीतरी करू.
तर आज ही शर्यत कॅन्सल झाली, तर मग आजचा नियोजन पुढचा काय असेल मग?
आता बघू, आता आम्ही काय ते ठरवू आणि नियोजन करू.
नाही, एक समोरची गाडी आता महबूब आणि वरदान ही गाडी पण खूप चांगली आहे आणि आज त्या गाडीची आणि तुमच्या गाडीची एक प्रेक्षणीय मैत्रीची लढत बघायला भेटली असती पब्लिकला.
हो.
पब्लिकसाठी काय सांगाल?
पब्लिकच्यासाठी असं सांगणार आहे की शर्यत मैत्रीपूर्ण होती आमची आणि प्रेक्षणीय होती, परंतु आता परेश शेठचा बैल बिमार आहे, आजारी पडला, त्याच्यामुळे आम्ही दोघां मालकांनी सहमत घेऊन शर्यत कॅन्सल केलेली आहे.
चालेल दादा, आजच्या नियोजनासाठी तुम्हाला शुभेच्छा. काही पण जे आज होईल ते नक्कीच बघायला भेटेल तुमच्या माध्यमातून आणि नक्कीच आपला वरदान आहे तो पण लवकरच बरा होऊन ही लवकरच शर्यत बघायला भेटेल पब्लिकला.
चालेल, धन्यवाद. बरं हो. ओके.
चालेल, धन्यवाद. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं नक्कीच आपले गरुडा बैलाचे जे मालक आहेत धीरज मुकादम, त्यांचे जे सहकारी, ते सांगितलं की ही शर्यत आपला जो वरदान आहे काही कारणास्तव वरदानला थोडीशी दुखापत म्हणजे आजारी आहे तो आणि आजारी असल्यामुळं ही शर्यत कॅन्सल झालेली आहे. तरीसुद्धा आपले आपले पन्नास पन्नास परेश शेठ भंडारी याही त्यांना सांगितलं आहे की आम्ही व्हिडिओ कॉल करून तुम्हाला दाखवू का, तर त्यांच्यावर विश्वास ठेवून याही ती शर्यत कॅन्सल केली आणि नक्कीच पुढं आपल्याला ही शर्यत बघायला मिळणार आहे. कारण जितका नाव आपल्या वरदानचं आहे तितकंच नाव या गरुड्याचं आहे. सर्व बैलं आपल्यासाठी सेम आहेत. तर नक्कीच पुढच्या वेळेस शर्यत बघू आपण. आणि आज गरुड्याची नक्की दुसरी काही ना काही शर्यत असणार आहे. सोबतीला सोन्या पण आहे, त्याचा व्हिडिओ पण तुम्हाला मी लवकरच पाठवतो, कारण सोन्या कुठला आहे काय आहे ती माहिती भरपूर जणांना आहे, त्याच्यामुळं त्याचा पण छोटासा एक व्हिडिओ बनवतो आणि तो पण तुम्हाला पाठवतो. या व्हिडिओच्या नंतर लगेच तो व्हिडिओसुद्धा येईल. तर चला भेटू आपण अड्ड्यामध्ये आता डायरेक्ट.